Jay jay raghuvir samarth. एका नगरामध्ये आपल्या तीन मुलींबरोबर एक विधवा स्त्री राहत होती. तिच्या मुली लहान असतानाच तिच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि तीन मुलींचं पालनपोषण करण्याची जबाबदारी तिच्यावरती आली होती. आपल्या मुलींना घेऊन ती स्त्री कुठे जाणार? मुलींना एकटं ठेवून ती कोणतं काम पण करू शकत नव्हती. समाजातील दुष्ट विचारसरणीच्या लोकांचा तिला सामना करावा लागत असे. त्या गरीब असहाय्य स्त्रीला कोणाचाही आधार नव्हता. ती आपल्या मुलींना छोटं काम करून सांभाळत असे, पण तिला आपल्या मुलींची खूपच काळजी वाटत होती. एके दिवशी चिंता करून ती खूप आजारी पडली. आजारी पडल्यामुळे तिला खूपच भीती वाटत होती की मला काय झालं तर माझ्या तीन मुलींचं कसं होईल, कोण त्यांचं पालनपोषण करेल. याच गोष्टीचा विचार करून एके दिवशी तिची तब्येत खूपच खराब झाली आणि तिची शेवटची वेळ जवळ आली. मृत्यूच्या वेळी यमदेवाचा एक यमदूत त्या स्त्रीचा प्राण घेण्यासाठी तिच्या घरी पोहोचला. यामध्ये यमदेवाचा दूत त्या स्त्रीचे प्राण घेण्यासाठी आला होता, परंतु तिथली परिस्थिती पाहून तो द्विधा मनस्थितीमध्ये पडला. त्याने पाहिलं की ती विधवा स्त्री जमिनीवर निश्चित पडली होती आणि तिच्या तीन मुली तिच्या जवळ बसून रडत होत्या. हे दृश्य पाहून यमदेवाच्या दूताला त्यांची दया आली. त्याला त्या छोट्या मुलींची अवस्था बघू वाटत नव्हती. तो विचार करू लागला की जर मी या स्त्रीचे प्राण घेऊन यमलोकात गेलो तर या मुली अनाथ होतील, यांचं कोण पालनपोषण करेल. काही वेळानंतर प्रत्यक्षपणे विचार केल्यानंतर यमदेवाचा दूत त्या विधवा स्त्रीचे प्राण न घेताच यमलोकात गेला. यमलोकात आल्यानंतर यमाने त्याला प्रत्यक्ष विचारले, तू रिकाम्या हाताने का आलास? तू तर त्या विधवा स्त्रीचे प्राण घेण्यासाठी गेला होतास. तेव्हा यमदूत म्हणाला, महाराज, माझ्या चुकीला क्षमा करा. मी त्या स्त्रीचे प्राण घेऊ इच्छित होतो, तरी पण मी तिचे प्राण घेऊ शकलो नाही. माझ्या ठिकाणी जर तुम्ही पण असता तर कदाचित तुम्ही पण त्या स्त्रीला जीवनदान दिले असते. मला त्या विधवा स्त्रीच्या मासूम मुलींचं दुःख बघवलं नाही. जेव्हा मी प्राण घ्यायला गेलो, मी पाहिलं की त्या विधवा स्त्रीच्या छोट्या छोट्या तीन मुली जवळ बसल्या होत्या आणि त्या सर्व त्यांच्या आईच्या जवळ बसून रडत होत्या. जर मी त्या स्त्रीचा प्राण घेऊन आलो असतो तर त्या मुलींचे पालनपोषण कोण करेल, त्यांना जेवण कोण देणार? मृत्यू लोकात राहणारे मनुष्य खूपच स्वार्थी आणि मतलबी आहेत. कोणीही त्या मुलींची मदत केली नसती. हे यमदेव, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्या विधवा स्त्रीला काही वेळेसाठी जीवनदान द्या.
म्हणजे ती आपल्या मुलींचं पालनपोषण करून त्यांना मोठं करेल. यमदूताचं बोलणे ऐकून यमदेव म्हणाला, हे दूत, या सृष्टीमधल्या सर्व प्राण्यांचा मृत्यू निषेध केलेल्या वेळेवरच होतो. ना कोणी कोणाचे आयुष्य कमी करू शकते, ना कोणी कोणाचे आयुष्य वाढवू शकतो, ना तू कोणाला जीवन देऊ शकतोस, ना तू कोणाचा वेळेच्या आधी प्राण घेऊ शकतोस. ज्याच्या नशिबात जे काही लिहिलेले आहे ते योग्यच आहे. तू कोणाच्या नशिबाला बदलू शकत नाही. तू आज सृष्टीच्या नियमांचं उल्लंघन केलं आहेस. तू खूप मोठा अपराध केला आहेस आणि त्यामुळे तुला तुझ्या चुकीची शिक्षा भोगावीच लागेल. आता तू पृथ्वीवर मनुष्य रूपात जन्म घे आणि तो केलेल्या पापाचे प्रायश्चित्त कर. मग यमदूत म्हणाला, हे प्रभू, पृथ्वी लोकातून माझा उद्धार केव्हा होईल आणि कसा होईल? प्रत्यक्ष प्रश्न यमदूताने विचारला. तेव्हा यमदेव म्हणतात, हे यमदूत, पृथ्वीवर जाऊन जेव्हा तू 3 वेळा तुझ्या मूर्खपणावर जोर जोरात हसशील तेव्हा तुझी मुक्ती होईल. एवढं म्हणून यमदेवाने त्या यमदूताला पृथ्वीवर पाठवले. तो पृथ्वीवर मनुष्य रूपात आला होता. त्याच्या शरीरावर वस्त्र नव्हते. मृत्यू लोकांचा एक नियम आहे की जेव्हा कोणी मनुष्य जन्म घेतो तेव्हा तो निवस्त्र असतो. म्हणून तो दूत निवस्त्र एका रस्त्याच्या बाजूला थंडीमध्ये बसला होता. त्याच वेळी तिथून एक चांभार जात होता. तो चांभार थंडीपासून त्याच्या मुलांचं संरक्षण करण्यासाठीच कपडे आणि शाल घेण्यासाठी जात होता. रस्त्यात थंडीमध्ये एका निवस्त्र माणसाला पाहून त्याला त्याची दया आली. त्याने आपल्या मुलांना कपडे घेतले नाहीत, पण त्या यमदूताला कपडे आणि शाल खरेदी करून दिली. तेव्हा यमदूत म्हणाला, तुम्ही मला कपडे आणि शाल देऊन खूप मोठे उपकार केले आहेत, पण मला ना कुटुंब, ना माझ्याजवळ घर आहे, ना माझ्याजवळ भोजनाचे काही साधन आहे. तेव्हा चांभार म्हणाला, तू माझ्याबरोबर चल, मी तुला जेवण आणि काम देतो. मग तो चांभार त्या यमदूताला घेऊन घरी येतो. चांभाराच्या पत्नीने बघितलं की तिचा नवरा मुलांसाठी कपडे घ्यायला गेला होता, पण घेऊन तर काही आला नाही, उलट एका माणसाला घरी घेऊन आला. हे पाहून त्याच्या पत्नीला त्याचा खूप राग आला आणि त्या चांभाराबरोबर मोठमोठ्याने भांडायला तिने सुरुवात केली. त्याला खूप वाईट वाटू लागले. हे पाहून तो यमदूत जोरजोरात हसू लागला.
यमदूताला हसताना पाहून तो चांभार म्हणाला, भावा तू हसत का आहेस? तू असं काय पाहिलं की तू एवढा हसत आहे? तेव्हा यमदूत म्हणाला, माझ्या हसण्याचं रहस्य मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, वेळ आल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन. आता तो यमदूत त्या चांभाराच्या घरी राहू लागला. त्याने चांभाराचे सगळे काम पण शिकले. तो यमदूत त्या चांभाराच्या घरी काम करू लागला आणि खूपच सुंदर सुंदर बूट बनवू लागला. तेव्हापासून चांभाराच्या चपला खूपच विकू लागल्या. चांभाराच्या चपलांची चर्चा पूर्ण राज्यात होऊ लागली. त्यामुळे चांभार पण खूप अधिक श्रीमंत झाला. एवढेच नव्हे तर मोठमोठे राजे महाराजे प्रत्यक्षपणे त्या चांभाराकडून बूट चप्पल बनवून घेऊ लागले. जेव्हापासून तो यमदूत त्याच्या घरी आला होता तेव्हापासून त्या चांभाराचे नशीबच चमकले होते. त्याच्याकडे धनसंपत्तीची काहीच कमतरता राहिली नाही. नंतर एके दिवशी त्या चांभाराकडे एका राजाचा एक सैनिक आला आणि त्याला म्हणाला की आमचा राजा चामड्यापासून बनवलेला बूट घालू इच्छित आहे आणि हे चामडं खूपच किमती आहे. तुम्ही याच्यापासून एक चांगल्या बुटाचा जोड बनवून द्या. हे चामडं अजिबात खराब नाही झालं पाहिजे. या चामड्यापासून चांगला बूट बनवा. राजाचा सैनिक त्या चांभाराला ते चामडं देऊन तिथून निघून गेला. तेव्हा त्या चांभाराने त्या यमदूताला समजावून सांगितले की हा राजांचा बूट आहे आणि यामध्ये काहीही चूक करू नकोस आणि हे चामडं खूपच किमती आहे म्हणून याला खराब करू नकोस. राजाला याचे बूट हवे आहेत म्हणून तू बूटच बनव. चुकून जर तू चप्पल बनवली तर राजा खूपच रागावेल आणि आपल्याला कठोर दंड देईल. चांभाराने एवढं समजून सांगितलं तरी पण यमदूताने जाणून बुजून त्याचे चप्पलच बनवले. जेव्हा चांभाराने चप्पल पाहिलं तेव्हा त्याचा थरकापच उडाला आणि तो यमदूताला ओरडू लागला. एवढेच नव्हे तर काठी घेऊन त्याच्या अंगावर मारण्यासाठी तो धावून पण गेला आणि म्हणाला, अरे मूर्ख, तू हे काय केलं? तुला एवढं समजावून सांगितलं की या चामड्यापासून बूट बनवायचा आहे, तरी पण तू याची चप्पल बनवलीस. आता राजा आपल्याला सोडणार नाही. तू पण मरणार आणि तुझ्याबरोबर मी पण मरणार. तू माझ्या सर्व परिवाराला संपवून टाकलं. चांभाराला अत्यंत दुःखी पाहून यमदूत एकदम जोरजोरात हसू लागला. त्याला हसताना पाहून चांभार म्हणाला, अरे मूर्ख माणसा, सारं काम खराब केलं आणि अजून वरून हसतो आहे. तेव्हा यमदूत म्हणाला, हे बघ, राजाचा बूट घेण्यासाठी सैनिक येत आहेत. सैनिकाला बघून चांभाराचे हातपाय कापायला लागले की आता हा बूट मागेन आणि मी कुठून देऊ. तोपर्यंत तो सैनिक जवळ आला आणि म्हणाला, हे चांभार दादा, काल मी तुम्हाला जे चामडं दिलं होतं त्याचे बूट बनवू नकोस, तर चप्पल बनव, कारण राजाचा मृत्यू झाला आहे आणि आमच्या इथे अशी प्रथा आहे की मरणाऱ्या व्यक्तीला चामड्याचं चप्पल घालून अंतिम विधी केली जाते. सैनिकाचे बोलणे ऐकून चांभाराला असं वाटलं की मेलेल्या शरीरात प्रत्यक्षपणे परत जीव आला. त्याची काठी खाली पडली आणि त्याने यमदूताचे पाय धरले आणि त्याची माफी मागू लागला. चांभाराच्या या व्यवहारावर यमदूत खूप जोरजोराने हसत होता. चांभाराने त्याला विचारले, तू का हसत आहेस? तेव्हा यमदूत म्हणाला, वेळ आल्यानंतर मी माझ्या हसण्याचं कारण सांगेन. नंतर एके दिवशी चांभाराच्या दुकानामध्ये तीन तरुणी एका म्हातारीबरोबर आल्या होत्या. त्या तिन्ही मुलींचं लग्न होणार होतं. त्या आपल्यासाठी चपलांचं माप देण्यासाठी आल्या होत्या आणि त्या मुलींना पाहून यमदूताने ओळखलं की याच त्या तीन मुली आहेत ज्यांच्या आईला घेऊन न गेल्यामुळे आज मी माझ्या कर्माची शिक्षा भोगत आहे. त्या तिन्ही मुली खूप सुंदर दिसत होत्या, कोणत्या तरी चांगल्या घरात वाढलेल्या दिसत होत्या. तेव्हा यमदूताने त्या म्हातारीला विचारले, हे माता, या तिन्ही कन्या कोण आहेत? तेव्हा ती आजी म्हणाली, त्यांची आई लहान असताना स्मरण पावली आणि यांना कोणाचाही आधार नव्हता, म्हणून मी यांना माझ्याजवळ ठेवलं. माझ्याजवळ करोडो रुपयांची संपत्ती आहे, पण दुर्भाग्य की माझं कोणीच नाही, म्हणून मी यांना माझ्याजवळ ठेवलं, यांना लिहायला वाचायला शिकवलं आणि यांचा सांभाळ केला आणि आता खूपच मोठ्या घराण्यात यांचा विवाह होणार आहे. मुलींचं नशीब पाहून यमदूत विचार करू लागला, परमात्मा जो करतो तो चांगलंच करतो. जर त्यावेळी या तीन मुलींच्या आईचा मृत्यू झाला नसता तर या तिन्ही मुलींना खूप गरीब परिस्थितीत दिवस काढावे लागले असते. त्यांच्या आईच्या मृत्यूमुळे मुली खूप मोठ्या घराण्यांच्या सुना बनत आहेत आणि या म्हातारीच्या करोडोंच्या संपत्तीचे मालकीन पण बनले आहेत. हा विचार करून यमदूत पहिल्यांदा केलेला आपला मूर्खपणा आठवून तो यमदूत पुन्हा जोरजोरात हसू लागला. आता तो 3 वेळा हसला होता. जोरजोरात हसताना पाहून चांभार म्हणाला, आता तू का हसतो आहेस? कृपा करून तुझ्या हसण्याचे रहस्य तरी सांग. तेव्हा यमदूत म्हणाला, अरे मी 3 वेळा हसलो आहे, आता मी तुला माझ्या हसण्याचे कारण सांगतो.
मी एक यमदूत आहे. आता ज्या तीन मुली चपलांचं माप देण्यासाठी आल्या होत्या, जेव्हा या तिघी पण छोट्या होत्या तेव्हा त्यांच्या आईचा मृत्यू झाला होता. या तिन्ही मुलींवरती दया दाखवून मी यांच्या आईचा प्राण घेऊन गेलो नाही, म्हणून यमदेवाने मला श्राप देऊन पृथ्वीवरती माणसाच्या रूपात पाठवले. मी निवस्त्र एका रस्त्याच्या बाजूला पडलो होतो, तेव्हा तू मला तुझ्या घरी घेऊन आलास आणि घरी घेऊन आल्यानंतर तुझी पत्नी तुझ्याबरोबर खूप भांडण करू लागली, ते पण यासाठीच की तू तुझ्या मुलांच्या कपड्यांच्या पैशांपासून माझ्यासाठी कपडे आणि शाल खरेदी केलीस. तेव्हा मी पहिल्यांदा तुझ्या पत्नीला पाहून खूप हसलो होतो. तुझी पत्नी जे पैसे तू माझ्यावरती खर्च केले म्हणून तुझ्यावर ओरडत होती, पण तुझी पत्नी माझा लाभ पाहू शकत नव्हती. मी आल्यामुळेच तुझ्या घराचे नशीब बदलणार होते. आणि दुसऱ्यांदा मी हसलो तेव्हा तुझ्या मूर्खपणामुळे, जेव्हा तू मला राजासाठी चप्पल बनवली म्हणून ओरडत होता. तू फक्त त्या राजांच्या बुटांचा विचार करत होतास, परंतु तुला हे माहीत नव्हतं की राजाबरोबर काय घडलं आहे. सगळ्या गावाला माहिती होतं की राजाचा मृत्यू झाला आहे, पण तुझं लक्ष फक्त राजाच्या बुटांवरतीच होतं. आपण तेच बघून दुःख किंवा आनंद मानतो जे आपण पाहतो, पण आपण ते पाहू शकत नाही जे आपल्याला दिसत नाही. पण होणार तर तेच असतं. किती वेळा परमात्मा आपल्या चांगल्यासाठी, आपल्या भल्यासाठी आपल्याबरोबर वाईट करतात, पण आपणच त्या वाईट गोष्टीला पाहून परमात्म्याला दोष देतो, पण आपण त्या चांगल्या गोष्टीला नाही पाहू शकत ज्या भविष्यात आपल्याबरोबर होणार असतात. नियती महान आहे. आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच आपण पाहतो आणि जे आपण पाहू शकत नाही त्यांचा विस्तार खूप महान आहे आणि आपण काय पाहू शकतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणावर तीनदा हसलो आहे. आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता मी जातो, असं तो चांभाराला बोलून निघतो. देव जे काही करतो तो चांगल्यासाठीच करतो. आपल्याला आजच्या कथेतून हे शिकायला मिळते की आज घडलेल्या घटनांवरून आपण हे ठरवू शकत नाही की भविष्यात हे आपल्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे. याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणं व्यर्थ आहे. आपल्याला फक्त जे होत आहे त्याची साक्षी बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. देव आपल्याला म्हणतो, भूतकाळाबद्दल कधीही खेद करू नका.
आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. आज आणि या क्षणात जगा आणि त्यांच्याशी एक व्हा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतातून मुक्त होण्यासाठी. आणि भक्तांनो, आजची कथा इथे संपत आहे. आजची कथा आवडली असल्यास समर्थांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. Jay jay raghuvir samarth.